बघा, ही सकाळी मिरच्या मसाला भाजून दिला. आता मसाला करून आणलाय. आता हे सगळा एकत्र असा मिसळायचा, असा करून, असं सगळा एकत्र मिसळून असे भरण्यात भरून ठेवायचा.
जरा हवा घालवायची आणि मग भरून भरण्या ठेवायच्या. आता किती दिवस जाती जाती 10-15 माणूस आहे आमचं. रोज मसाला मसाला करायला वादा लागली ती. मसाला किती झाला संपला होता. आता कांडून आणलाय तर सांभाळून करा पूर्ण, नाश नाही करायचा नाही. तेवढं लागते तेवढंच. लई मसाल्याला ही 4-5 हजार रुपये गेले बघा. एकात मिरच्या, मसाला, लसूण, कांदा आणि कांडायला एक 5 रुपये कांदा गेले, 50 रुपये किलो आहे.
आता हे असा भरणीत भरून ठेवायचा.
सगळं मिळून किती किलोचा झाला ते मसाला?
मसाला मला वाटतंय 17-18 किलो मसाला. ही चटणी झाली की हा ही पातील भरले, ही डबा भरलाय. मग आता लसूण कांदा काय झुकून नेला नाही. मीठ घातले, 6 किलो मीठ घातले. वरण घालायला लागेल म्हटलं आणि जास्त कमी कुणाला काय कळावं. पोरगी नवीन 9.5 किलो जोखताना झालता ग. मग आता त्यातला अंदाज मला काय करणार नाही, किती घालावं, 6 किलो घाला. एक जीव करून घेतो याचा सगळा असा कालवा कालवी करून भरलं होतं ती कांडायचं बी ही लोखंडाचं असते की. मग त्यात काय तिनं म्हणली दोन जा एकदा एकदा कांडून निम निम करून घेते, गेल्यावर घरात सगळं मिक्स करा म्हणताना आता आम्ही मिक्स करायला लागलो. मग मसाला कसं केलं काय केलं बघा, आम्हाला लाईक करा. चांगलं वाटतंय का? बारीक म्हणजे एक नंबर कांडत्या, दळलेल्या पिठावर असते मसाला. मग तिसून म्हणले आता मी तेवढ्या लांब येत नाही, कांडून आणा, कांडून आणल्यावर जाऊया म्हणताना आता गावायला आले. 1.5 किलो कांदा घातलाय आणि खोबरं 1 किलो घातलंय. आता आल्या आल्या आमटी बनवल्या, पोरं सांगते ती काय लई चव झाल्या म्हणून. ही 2 भरण्या भरल्या त्या, ही एक पातील भरलंय, म्हणजे 10 किलोच तर अंदाज असेल, एक 10-15 किलो तर मसाला झाला असेल. आणि कमेंट करून नक्की सांगा. ही आमचा इकडला ही काय म्हणाय शारचं खाणं नवं, ही आपल्या इकडली साधं भोळं हां गावाकडली पद्धत आहे.
गावाकडली गावाकडली पद्धत.
मावशी दीदी, आमची ही चटणी आवडली का तुम्हाला? मसाला आवडला असला तरी आम्हाला सांगा.
तर बघा, आज मी शेतात आले आमच्या. तर आमचं शेत बघा, तुम्हाला पहिलं दाखवलंय मी, पेरलं होतं तेव्हा मी तुम्हाला दाखवलंय बघा व्हिडिओमध्ये. तर आता बघा कसं आलंय, बघू शकता तुम्ही, मुग्या, उडीद, बाजरी.
बघा कसं मस्त आले. आणि पाऊस रोज चालू आहे बघा आमच्याकडं. पाऊस पण लई पडायला लागलाय. 2 दिवस झाला असं दिवस रात्र पाऊस चालू आहे बघा. अजून हिरवंगार आहे तुम्हाला दिसते. रान पण अजून वल्ला आहे बघा. हे बघा उकरून दाखवते तुम्हाला मी. हे बघा वल्ला आहे रान. पाऊस झालाय चांगला. तर बघा कसं आले त्या शेंगा. एवढी आहे बघा. ह्या चवाळे हाय, मुग्या आहे त्या. एकदम मस्त शेंगा आले त्या बघा आमच्या रानात. तुम्हाला दाखवते मी बघा सगळं फिरून. बघा भुईमुगाच्या शेंगा पण आहेत त्या बघा. ही बघा काळ्या हुलग्याच्या शेंगा आहेत त्या बघा. बघा ही काळ्या हुलग्याच्या इथे शेंगा. ह्याला काळ्या हुलग्याची शेंगा लागते त्या. लय मस्त आमटे होत्या बघा त्याची. बघा कसं या लकडल्या आता शेंगानं. हे बघा शेंगा बघा. हे जे आमटी पण करून दाखवते मी तुम्हाला नंतर. शेंगा जरा निबार झाल्यावर, अजून निबार झाल्या नाही त्या. बघा किती शेंगा लकडले त्या बघा. बघा काळ्या हुलगे शेंगा. आता मोग्या दाखवते मी तुम्हाला. तर बघा कसं मस्त आलंय सगळं. बघा एकदम आज वातावरण पण दाखवते मी तुम्हाला. गावाकडं वातावरण असं आहे बघा. एकदम आबाळ आलंय, पाऊस येण्यासारखं झालंय वातावरण. ऊन पडतंय आणि आबाळ येतंय, ढग येतंय सारखं, असं चालूच आहे बघा. तुमच्याकडं पाऊस आहे का सांगा मला कमेंटमध्ये. आता मी तुम्हाला मुग्या दाखवते बघा. थांबा, मुग्याच्या शेंगा दाखवते. तर आता बघा मुग्या दाखवते बघा तुम्हाला मी. हे बघा मुग्या कशा लागल्या त्या बघा. मुगे शेंगा त्या बघा. ह्या मुग्याची आमटी पण खूप छान होते. आमटी वरण ह्याचं मस्त लागतंय बघा. बघा कशा शेंगा आले त्या बघा. एकदम जवळनं दाखवायला लागले मी तुम्हाला. तर बघा किती मुगे त्या बघू शकताय. मी सगळं तुम्हाला दाखवते फिरून.
बघा ही सगळ्या असा मुग्याचाच पट्टा आहे बघा. इथं आंबाडीची भाजी आल्या बघा, आंबाडीची झाडं आली ते. ही बघा मुगे किती आहे त्या, असा सरळ पट्टा आहे बघा. तुम्हाला दाखवते मी सगळ्या. बघा मुग्या बघू शकता तुम्ही. बघा किती लगखटले त्या बघा मुग्या शेंगा बघा. तर बघा कशा आल्या त्या मुग्याच्या शेंगा बघा. आणि दाखवते तुम्हाला. बघा किती लांब सडक आहे त्या, अशा लकडले त्या बघा किती शेंगा बघा. आणि दाखवते पुढे जाऊन. तर बघा ही लांबपर्यंत ही सगळं आपलं शेत आहे बघा. हे बघा सगळं आपलं शेत आहे. ही उडीद, मुग्या, बाजरी कसं आलंय बघा मस्त. तुम्हाला मी पेरलं त्या वेळेला व्हिडिओ दाखवला होता. आता सगळं चांगलं आलंय पीक, कसं आलंय हे पण दाखवायला लागले मी तुम्हाला.
हुलग्याचे कवळ्या हुलग्याच्या शेंगा का नाही ही छान लई होते कालवण.
हां हां हां
सुक जरा कांदा घालून आधी हुलगं भाजायचं आणि मग सुक्क शिजवायचं.
हां
मग त्याचं लई सुक्क कालवण हे की अशी शेंगायचं का नाही, सुक्क कालवण लई चांगलं होतं.
हां हां
ह्याच्या जरा जरा घेऊया का आज?
हां हां घ्या घ्या, करूया आपण भाजी करूया ह्याची चांगली.
हं, दोन रोज पाऊस लागलाय, आपण आला तर निभार झाले ते बघ शेंगा.
हां बरं बरं, घ्या घ्या, तोडून घ्या चांगले, आपण आज भाजी करून दाखवूया.
हम्म, बर. आणि थोड्या हिरव्या बी घेतो, थोड्या मुग्याच्या बी घेतो जाऊ कालवण.
तर आज बघा भाजी करायसाठी दोघी पण सासूबाई शेंगा तोडून घ्यायला लागले त्या. आणि बघा हे तीळ पण लावले बघा, तिळाची झाड आहे ती बघा, जवळ न दाखवते तुम्हाला.
भुईमुगाची शेंगा आहे त्या.
बघा तिळाची झाडं, असं तिळाचा एक असा पट्टा लावला बघा. बघा हे तिळच आहे सगळं पांढऱ्या फुलाचं.
नवीन घेतलेला मळा आहे. ट्रॅक्टर लावून हाणायचं, काय काय करायचं, असं सारखं उलटी पालटी करतोय म्हणताना ही चांगलं पिकलं या. आणि आम्ही रोजच्या रोज यात तण काय उठू देत नाही, सारखं ह्यात तण काढत असतोय.
दुखाली कंबैर बरमाने त्या बाळान ग केला खरेदी लंबैर, केला खरेदी लंबैर, खरेदी लंबैर ग केला खरेदी लंबैर. शिवाच्या ग शेतामंदी, शिवाच्या शेतामंदी गगार सावली पांघऱ्याची, गार सावली पांघऱ्याची बरमाने त्या बाळाईची सभा कशी बसल्या लांगऱ्याची. शिवाच्या ग शेता जाती, शिवाच्या शेता जाती ग माझ चालन झपाट्याच, माझ चालन झपाट्याच बरमाने त्या बाळाईच घशात शिवला एकट्याच. शिवच्या शेतामंदी ग बैल हिंड तू काळा मोरा, बैला हिंड तू काळा मोरा, शोकने त्या बाळाईचा माग कसा धन्याचा डौल न्यारा. शिवाच्या ग शेतामंदी, शिवाच्या शेतामंदी ग बैल हिंड तू काळा कोसा, धन्याचा डौल कसा. घ्या ग बायानू ती शेंगा भेंडी, अशोकने नंतर बाळबाई माझ ग कुणबी पिकलाई पहिल्या तुंडी, कुणबी पिकला पहिल्या तुंडी ग, कुणबी पिकला पहिल्या तुंडी. अशा शिवत अशा वाट बी गवरचा मळा.
तरी आमचं शेत, आमच्या सासूबाईने म्हणलेलं गाणं तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.